सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कार्यकर्ते ॲडव्होकेट प्रशांत जाधव यांच्यावर झालेल्या गोळीबार प्रकरणातील संशयित दीपक बडगुजर यांच्यासह सात संशयितांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्याने करण्यात आलेल्या कारवाईत नाशिक पोलीस आयुक्तालयास अपयश आलेलं आहे. राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्था विभागाच्या अप्पर पोलीस महासंचालकांनी मोक्का अंतर्गत कारवाईच्या अंतिम फाईलवर मंजुरीसाठी स्वाक्षरी देण्यास नकार दिला. त्यामुळे Mumbai उच्च न्यायालयाकडून मोक्का संदर्भातील कार्यवाही नाशिक पोलिसांना थांबवावी लागण्याची नामुष्की ओढावली आहे. चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी सिडकोतील उपद्रनगर येथे ॲडव्होकेट जाधव यांच्यावर गोळीबार झालेला होता. तब्बल दोन वर्षांनी दोन हजार चोवीसमध्ये या गुन्ह्याची उकल झाली. नाशिक पोलिसांनी सहा संशयितांना अटक केली. शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांनी या गुन्ह्याचा तपास करून संशयित टोळीबाबत मोक्काचा प्रस्ताव तयार केला. विधानसभा निवडणुकांपूर्वी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी या प्रस्तावाला मंजुरी देऊन संशयितांच्या टोळीला मोक्का लावलेला होता. त्यामध्ये मयूर चमनबेद, बारक्या उर्फ श्रीकांत माणिक वाकुडे, टाक्या उर्फ सनी रावसाहेब पगारे, आकाश अनंत सूर्यतळ, परिणय उर्फ अंकुश लक्ष्मण शेवाळे, दीपक सुधाकर बडगुजर यांचा समावेश होता. बडगुजर वगळता इतर संशयितांना मोक्का अंतर्गत पुन्हा अटक करून स्पॉट सीन रिक्रिएशन करण्यात आलेले होते. त्यामुळे तपासानं महत्त्वपूर्ण गती प्राप्त केली होती. यासह बडगुजर यांचा नाशिक जिल्हा आणि सत्र न्यायालयानं नुकताच अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळलेला होता. त्यातच आता राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्था अप्पर महासंचालकांनी मोक्काच्या अंतिम प्रस्तावावर स्वाक्षरी न केल्यानं कारवाई फेटाळल्याचं समजतंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माझा मुलगा दीपक आणि शिवसैनिक अंकुश शेवाळे यांच्यावर राजकीय सूडापोटी मोक्काची बेकायदेशीर कारवाई करण्यात आल्याचा आरोप shivsena ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी त्यावेळी केलेला होता. दोघांवर आतापर्यंत साधा अदखलपात्र गुन्हा देखील कुठे दाखल नसताना किंवा राजकीय दबावातून त्यांना या प्रकरणात गोवण्यात आल्याचं सुधाकर बडगुजर यांनी म्हटलेलं होतं. संजय परमार, nashik news, Nashik.